सुप्रभातम, जय केदार मित्रांनो, स्वागत आहे नवीन एक व्हिडिओमध्ये. आणि आज दिनांक आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, काल आपला प्रवास झाला आहे हरिद्वार ते बरकोट. साधारण एकशे ऐंशी किलोमीटर हा प्रवास होता. एकशे ऐंशी किलोमीटर साधारण आपल्याला नऊ ते दहा तास लागले. कारण हेच होतं की आपल्याला मध्ये अडीच तास ट्रॅफिक लागलं होतं त्यामुळे. आणि ते ट्रॅफिक पण होतं दोन गाडीमुळे, एक एक इकडनं होती बस आणि एकीकडनं होता ट्रक, त्यांच्यातच वादविवाद चालू होते त्यामुळं. तर आपण आज तर आपला आज प्रवास आहे पुढचा, जो की आहे बरकोट ते यमुनोत्री दर्शन. तर काल जे आम्ही इथं थांबलो होतो ती रूम तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर ही रूम केली होती बघा तुम्ही. रूम म्हणताय नाही, हॉल. हॉलमध्ये होतो आपण टोटल दहा जण. आणि असे बेड होते बघा, एक दोन तीन चार पाच असे. आणि आत्ता सगळे तर आपल्या रूमच्या समोर वाहतीये यमुना माई. तर तुम्हाला कदाचित आवाज पण येत येत असेल. तर ह्या साईडला आहे बघा, तर पूर्ण इकडनं अशी वाहत आलेली आहे त्या साईडला. आणि याच्या पलीकडेच आहे मोठाशी मोठा असा डोंगर. आणि इथं काही डोंगराची कमी नाही आहे, एक झाला की दुसरा, दुसरा आला की तिसरा, असे नुसते डोंगरात डोंगरात ते की आज मी तुम्हाला दाखवेन.
यायचं नाही आपल्यापेक्षा वेगळंच वातावरण आहे इथं.
तर सर्वजण तयार झालेले आहेत आणि आता आपण निघणार आहोत इथनं चहा पिऊन डायरेक्ट यमुनोत्री धामला.
पुढे गेल्यावर कोणाला अरे असंच म्हणलं तसंच म्हणलं.
तर आपण आपल्या ग्रुपमध्ये टोटल दहा जण आहोत.
इथे याच्यापेक्षा भयानक थंडी आमच्या गावाकडे असते त्या सकाळच्या.
तर थोडक्यात तुम्हाला त्यांचं इंट्रो करून देतो. तर हे आहेत आपले श्रीपाद. कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटते.
चांगलं आहे. सागर डॉन, हा सागर डॉन. त्यांचं म्हणणं आहे की इथं बर्फ होत आहे, हे होते ते होते, सगळे म्हणतात. हे सध्या काहीच नाही. काय काहीच नाही.
काहीच नाही, लोक घाबरवायचं काम करतात.
लोक लोक घाबरायचं काम करतात.
आपण
आपण
इच्छाशक्ती दांडगी ठेवून
इच्छाशक्ती नाही, पुढे बोला ना, यायचं कोणी काही सांगेल.
यायचं आपण इथे. कुणी काही सांगेल. लंबेश उर्फ लंबेश,
हाय प्रसाद, हाय का नाही तुम्ही?
लंबेश अय लंबेश.
हा श्रीनिवास, इकडे आमचे तू नाही केलं का?
टाकलं ना रे.
हा यो यो हनी सिंग.
तुझी नाही माझी. ते आलं चाय झालं रे. अरे मग ते याच्यात सगळं कपडे तुझे होते मी.
इकडे स्वप्नील हाय. आणि आमची मिसेस प्रिया, मिसेस.
ते चहा आला रे. बर्फ नाही गेले.
हम्म हा, तर फायनली आपला ट्रॅक सुरू झालेला आहे. सगळ्यात पहिले आपण जाणार आहोत Yamunotri दर्शनासाठी. तर चला चालू काय. यमो जय गंगा मैया, यमो Yamunotri माता की जय. चलो, हा मस्त ना. चला, अरे बच्चा ना मागे कुठं चालला पुढं तू. हा, इथनं घेतो आपण काठी घेत आहोत वरती चढण्यासाठी, कारण की वरती चढले की दम लागणार आपल्याला. कितीला आहे घेतलं का? दोनच का?
एक लिया मैंने.
हा, सात किलोमीटर ट्रॅक आहे आणि जस्ट आत्ता सुरू झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही इथले रस्ते कसे आहेत. खच्चर पण आहे तुम्हाला, ज्यांना कोणाला चढता येत नाही वरती त्यांच्यासाठी घोड्याची पण सुविधा आहे इथं. उसका घोड़े का कितना दाम होगा भैया?
पकड़ पकड़ पकड़। वन वन साइड का पंद्रह सौ रुपये भाई साहब।
वन साइड का, और वो दूसरा वो पालकी है आवन जावन तीन हजार रुपये.
हाँ, आओ जाओ तीन हजार रुपये।
ओके, और दूसरा वो पालकी है ये जो लेके जा रहे हो, इसको क्या बोलते इसको?
पालकी का साढ़े सात है, वो पिट्ठू है पिंडी का तीन हजार पैंतीस सौ पैंतीस सौ।
पिटवे. तीन हजार से पैंतीस सौ.
आपको बैठने घोड़े पे, अब आप तो बैठिए जाओ, आपने पूछ लिया हमसे।
नहीं नहीं नहीं, अरे बहुत हमारे आगे गए, चल चल चल, नहीं सच में नहीं रहे नहीं भाई, अभी तो चालू हो गए.
अरे बैठना यार मेरे भाई।
और इसका क्या है पालकी का?
पालकी का वो होगा सात आठ हजार रुपये होगा लगभग, मेरे को उतना मालूम नहीं है
सात से आठ. Okay okay okay, thank you भैया.
भाई साहब। यार घोड़ा कर लो।
देखो बुजुर्ग जा रहे, वो नहीं कर रहे तो मैं कैसे करूँ, इसलिए.
अच्छा,
ठीक है, okay, thank you.
thank you thank you.
एक किलोमीटर अंतर आपलं पार झालेले आहे, अजून राहिले साडेपाच किलोमीटर.
आणि जे काही घोड्याचे रेट विचारले होते खाली आपण, ते आहे वन साईडसाठी दीड हजार रुपये आणि टू साईडसाठी तीन हजार रुपये, म्हणजे अडीच हजार रुपयापर्यंत आपल्याला घोडा मिळू शकतो. दुसरे आहे जे की पाठी घेऊन जातात ते, त्याचा रेट पण साधारणतः सेमच आहे, साडेतीन हजारापर्यंत ते मिळू शकतं आपल्याला. आणि पालखीचा रेट आहे तो आहे चार हजार रुपये. तर अशा प्रकारे ज्यांना कोणाला वरती चढता येत नाही किंवा चढवणं होत नाही त्यांच्यासाठी ते बेस्ट ऑप्शन आहे. तर असा रस्त्यावरती जाण्यासाठी तर बघू शकता हा मध्येच ब्रिज केला आहे लोखंडी, कारण की पहिला ब्रिज होता तो खालना रस्ता होता, इथनं बघू शकता तुम्ही, तिकडनं खालना रस्ता होता, तर तो रस्ता बंद आला आहे खूप मोठा पाऊस आल्यामुळं. तर मग हा नंतर नवीन ब्रिज केलेला आहे. चलो प्रिया. तर फायनली अडीच तासानंतर वरती आलो होतो आपण आणि आल्या आल्या आपल्याला सगळ्यात सर्वात प्रथम लागायचं ते की रजिस्ट्रेशन. तर इथं आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर इथं आपण जे काही रजिस्ट्रेशन केलं होतं ऑनलाईन ते दाखवणार आहेत. Okay, thank you sir. तर रजिस्ट्रेशन आपलं स्कॅन झालेलं आहे. तर तसंच जाऊ पुढे आणि बघूया काय आहे ते. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण थोडं खाली उतरून मग मंदिराच्या साईडनं जाऊ शकतो आपण. तर हे बघा, हे असं मंदिर आहे आणि इथं काय आपल्याला Yamunotri मैयाला काही चढवायचं आहे, त्याच्या साडी वगैरे सगळं मिळत आहे.
दर्शन कराएंगे मंदिर में बैठ के मैया अच्छे से विधि विधान से बोलो। बहुत ज्यादा रश हो गया मंदिर में, छोटी सी जगह है, आपको यहाँ का विधि विधान
तर इथं आपल्याला पंडितजी पण मिळतात ते की पूजेसाठी आपल्याला रिक्वेस्ट करतात की आपल्यासोबत चला म्हणून.
माता जी के बारे में बताएंगे, माता जी के चरण के बारे में, माता जी के दिव्य शिरा सूर्य कुंड, यमुना जी के मुख्य मंदिर के बारे में।
तर चला बघू काय होतं पुढे. हेच गरम पाणी आहे का? रजिस्ट्रेशन झाल्यानंतर थोडं पुढे चालत आले की आपल्याला उजव्या हाताला गरम पाण्याचा कुंड लागतंय आणि तिथं अशी मान्यता आहे की दर्शन घेण्याच्या आधी तिथं स्नान करणं आवश्यक आहे. तर इथं आपण स्नान करणार आहोत या गरम कुंडात. सागऱ्या कुठे आहे? सागऱ्या चालो. तर चला आता आपण आपण हे स्नान करून घेऊया पटकन आणि दर्शनासाठी जाऊया. ते क्या चावल पकताय खाली? चलो. तर सर्वात प्रथम आपल्याला वरती आल्यावर लागेल Yamunotri मातेचं मंदिर. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला आहे ते तिथे आहे Yamunotri मातेचं मंदिर, त्याच्या बाजूला आहे सूर्यदेवाचं मंदिर. आणि हे जे आहे इथे इथे भात शिजतो, म्हणजे गरम पाण्यामध्ये भात शिजवतात आणि इथं सगळे पूजा विधी वगैरे इथे करतात. तर आता आपण खाली जाऊया, द्रौपदी महाकुंड म्हणून आहे तिथं. हे पण गरम आहे का? इथे आहे द्रौपदी महाकुंड, सॉरी द्रौपदी मातेचं कुंड.
द्या टाकून.
हे पण गरम पाणी आहे.
लंब्या फोटो काढा आणि सोडा. काढ लगा एक फोटो.
व्यवस्थित झालेलं आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे आपलं दर्शन स्नान वगैरे. आता फक्त राहिलेलं एकच गोष्ट आहे की इथलं जल घ्यायचं आहे यमुनेचं आणि खाली चालायला निघायचं आता. तर आपण सगळ्यात प्रथम जल घेऊया इथून. तर मित्रांनो, फायनली आपलं Yamunotri धाम पूर्ण झालेलं आहे. तर साधारणतः सात ते साडेसात तासामध्ये हे पूर्ण झालेलं आहे. तर भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि जाता जाता एक तुम्हाला सुंदर असा व्ह्यू दाखवतो.